जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही बघताय आपले सरकार आपल्या योजना. तर लाडक्या बहिणीसाठी सध्या आता ई के वाय सी करणं बंधनकारक ठर करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी जवळपास दोन महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी कशी करायची यावरचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत, तर ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला लाडक्या बहिणी स्वतः त्या महिलेचं आधार कार्ड आणि लग्न झालं असेल तर तिच्या नवऱ्याचं आधार कार्ड हे दोन लागणार आहेत. दोघांचं पण ई के वाय सी होणार आहे. त्यानंतर जी अविवाहित महिला आहे, मुलगी आहे, त्याच्यासाठी तिचं स्वतःचं आधार कार्ड आणि तिच्या वडिलाचं आधार कार्ड लागणार आहे. त्या दोघांची ई के वाय सी करावी लागणार आहे, तरच तुम्हीचा त्या ठिकाणी ई के वाय सी पूर्ण होणार आहे, अन्यथा तुमची की ई के वाय सी पूर्ण होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सी कशी करायची सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही पहा आणि लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाहीत किंवा त्या ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी अशा पद्धतीने स्वतःचं आधार कार्ड आणि आपल्या नवऱ्याचं किंवा वडिलाचं आधार कार्ड अशा पद्धतीने ई के वाय सी पूर्ण होणार नाही, सक्सेस होणार नाही, त्या महिलांना आता दीड हजार रुपये महिन्याला मिळणार नाहीत किंवा इथून पुढे त्यांचा लाभ बंद होणार आहे. म्हणजे याच्यातून ज्या पात्र खऱ्या पात्र आहेत, लाभार्थी महिला आहेत, त्यांना याचा फायदा होणार आहे. ज्यांनी फ्रॉड केलेला आहे किंवा ज्यांचे ई के वाय सी व्यवस्थित होणार नाही, ज्यांचा फ्रॉड असेल त्यांची ई के वाय सी व्यवस्थित होणार नाही, त्यांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे, त्यांना दीड हजार रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे जर तुमची ई के वाय सी सक्सेस नाही, पूर्ण नाही, तर तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये बंद, पंधराशे रुपये मिळणार नाहीत. अशी ही सध्या प्रोसेस सुरू आहे. त्यामुळे तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तर लगेच लगेच लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सीसाठी अधिकृत वेबसाईट कोणती आहे तर त्या संदर्भातली सुद्धा आपण माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. चॅनलवरती तुम्ही आपल्या जावा आणि तिथं लगेच दुसरा तुम्हाला व्हिडिओ दिसेल की ई के वाय सी कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीने, सोप्या भाषेमध्ये, स्टेप बाय स्टेप सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. कन्फ्युजन काही तिथं तुमचं राहणार नाही. तर तशा पद्धतीने तुम्ही लगेच लवकरात लवकर ई के वाय सी करा आणि तुमचा जो काय पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो तुमचा कंटिन्यू तुम्हाला मिळत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही याची काळजी घ्या. ज्या महिलांचं ई के वाय सी सक्सेस होणार नाही, ई के वाय सी करणार नाहीत, तर त्यांना दीड हजार रुपये बंद होणार आहेत. ई के वाय सी करण्यासाठी तुमच्याकडं दोन महिन्याचा अवधी आहे. अजून अवधी तुम्हाला वाढवून मिळू शकतो, कारण टेक्निकल इश्यू आहे, वेबसाईट लवकर ओपन होत नाही किंवा ओ टी पी येत नाही, अशा समस्या आहेत. त्यामुळे मुदत वाढवून मिळते मिळू शकते, परंतु तुम्ही प्रयत्न करा आणि लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. सध्या आता सप्टेंबर महिन्याचा सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. इथून पुढे जर ई के वाय सी नसेल तर त्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.